नमस्कार. आज केंद्रामध्ये अंतरिम अर्थसंकल्प सादर झाला, आपल्या सर्वांना कल्पना आहे आणि त्या अनुषंगाने काही विषय, काही विचार आपल्या समोर मला मांडायचे होते. आपण ऑनलाईन आल्यानंतर कृपया कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण ऑनलाईन आलेले आहात. आजच्या अंतरिम अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आपल्या देशाची स्थिती आणि दिशा याच्या बाबतीमध्ये आपल्या आदरणीय वित्तमंत्री महोदया यांनी विषय जे आहेत ते नमूद केलेले आहेत. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जी आपल्या देशाची घोडदौड चालू आहे, जागतिक स्तरावरती वेगळी ओळख जी निर्माण होतीये, त्या अनुषंगाने आजच्या अर्थसंकल्पीय भाषणाचं मोठं महत्व आहे. आपण आता नेमकं कुठे आहोत आणि कुठे चाललोय हे आवर्जून सांगितलंय. जे मला आपल्याला सांगण्यासारखं उल्लेखनीय वाटतंय ते म्हणजे एकदम उच्चांकी 11,11,111 कोटी रुपये एवढी भांडवली गुंतवणूक करण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. म्हणजे प्रचंड आणि प्रचंड प्रमाणामध्ये या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे आणि आपल्या युवकांना या माध्यमातून रोजगाराचं साधन उपलब्ध होणार आहे. याच्या व्यतिरिक्त अजून एक खूप महत्वाचा वेगळा विषय घेतला गेला, तो म्हणजे बिनव्याजी 1 लाख कोटी रुपये हे संशोधनासाठी आणि इतर ज्या कामांसाठी, खास करून रिसर्चची कामं, नाविन्यपूर्ण जे प्रकल्प आहेत, स्टार्टअप्स जे आहेत, त्यांना 1 लाख कोटी रुपये बिनव्याजी ठेवायचं ठरलंय. त्याचा एक फंड सुरू करायचं ठरलंय. म्हणजे आपले जे युवक आहेत, युवती आहेत, ज्यांच्या नवीन आयडिया आहेत, ज्यांना संशोधन करायचे आहे, यांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो बिनव्याजी उपलब्ध होणार आहे. प्रधानमंत्री स्वनिधी योजना, रोजगार निर्मिती योजना, मुद्रा योजना हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. याच्या माध्यमातून अगदी आपल्या धाराशिव जिल्ह्यात देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनेक हजारो कुटुंबांनी स्वतःचे उद्योग व्यवसाय सुरू केलेत. जुने उद्योग व्यवसाय जे आहेत ते वृद्धिंगत केलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने आजच्या बजेटच्या माध्यमातून हेच साध्य करायचंय की प्रत्येक कुटुंबापर्यंत योजना पोचाव्या, ज्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहायचंय, स्वतःचा उद्योग व्यवसाय करायचा आहे, त्यांना अनुदान आणि कमी व्याजदराने विनातारण कर्ज उपलब्ध व्हावं, हा मला फोकसचा एरिया वाटतोय. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर वाढवणं, आपल्याला मूलभूत सुविधा ज्या पाहिजेत म्हणजे अगदी धरणं पाण्यापासनं जो शेतमाल आहे त्याची साठवण, त्याच्यावरती प्रक्रिया, यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पैसे उपलब्ध करून देण्याचा विषय देखील मांडण्यात आलाय. आपल्याला किसान सन्मान योजनेचं तर कल्पनाच आहे, 11 कोटी लोकांच्या शेतकऱ्यांच्या बाबतीतला हा विषय, याची आपल्याला कल्पना आहे. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेचं आपल्याला जो लाभ मिळतोय तोही आपल्याला कल्पना आहेच. युवक आणि शेतकऱ्यांच्या बरोबरीने मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना सक्षम करण्यासाठी, लखपती बनवण्यासाठी देखील योजना ज्या आहेत, खास करून बचत गटासाठी आणि महिलांसाठी, मग त्यांच्या आरोग्याच्या विषयाच्या बाबतीत देखील खास करून लक्ष देण्यात आलेलं आहे. धाराशिवच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर दोन माझ्या मते समाधानाच्या आणि विशेष आनंदाच्या बाबी आहेत. एक म्हणजे रेल्वेच्या बाबतीत सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वेसाठी 225 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे 2-2.5 वर्षामध्ये हा प्रकल्प जो आपल्याला मार्गी लावायचा आहे आणि प्रत्यक्षात रेल्वे तुळजापूरला आणायची आहे आणि धाराशिवला आपल्याला जंक्शन बनवायचं आहे, ते आपलं जे स्वप्न आहे ते साकार होणार आहे आणि अर्थकारणाला प्रचंड गती मिळणार आहे. तर केंद्र सरकारने आपल्याला 225 कोटी रुपये उपलब्ध करून दिलेत. भूसंपादनाच्या बाबतीमध्ये जो वाढीव मोबदला आपल्याला पाहिजे त्याला देखील स्वाभाविकच आहे की ह्याच्यातनं पैसे उपलब्ध होतील, शेतकऱ्यांना आपल्याला 4 पैसे जास्त देता येतील. दुसरा महत्वाचा मुद्दा आपल्या जिल्ह्याच्या अनुषंगाने आहे, ज्या बाबतीत मला विशेष समाधान वाटतं, कारण जवळजवळ 12-13 वर्षापूर्वी रूफटॉप सोलरच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांशी मी बोललो होतो, आपण त्या अनुषंगाने प्रयत्न केले होते. धाराशिव नगर परिषदमध्ये एक खास प्रकल्प राबवायचं आपण ठरवलं होतं, प्रत्येक घरावरती सौर ऊर्जेचा छोटा प्रकल्प लावायचा, तेव्हा आपण 12-13 वर्षापूर्वी ठरवलं होतं. दुर्दैवाने तेव्हाचे जे काही पॉलिसी होत्या त्या योग्य वाटल्या नाही आणि त्याच्यामुळे ती गुंतवणूक झाली नाही. परंतु आता या वर्षी अगदी 22 जानेवारीला, 22 जानेवारीचं महत्व आपल्याला माहिती आहे, त्या दिवशी मोदी साहेबांनी आपल्या देशात 1 कोटी घरांवरती रूफटॉप सोलर म्हणजे छतावरती सोलरचा छोटा प्रकल्प 1 कोटी घरांवरती लावायचं ठरवलंय. त्याचा आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठा फायदा होणार आहे, कारण 300 दिवस आपल्याकडे स्वच्छ सूर्यप्रकाश असतो, त्यामुळे वीज निर्मिती मोठ्या प्रमाणात होईल, आपल्या भागातल्या मुलांना मुलींना रोजगाराची संधी उपलब्ध होईल. हे सोलर पॅनल लावणं, त्याची देखभाल दुरुस्ती करणं, हे सगळं खूप महत्वाचं ठरणार आहे अर्थकारणासाठी. आणि प्रत्येक घरावरती सोलर लावल्यानंतर आपल्या छतावरती वीज निर्मितीच्या माध्यमातून पैसे उत्पन्नाचा एक स्रोत निर्माण होणार आहे. 300 रुपयेपर्यंत आपल्याला मोफत वीज मिळेल. काही प्रमाणामध्ये वीज आपल्याला महावितरणला विकता देखील येईल. त्यामुळे प्रत्येक घराचा मालक जो आहे तो कदाचित एका अर्थाने उद्योजक देखील होणार आहे, वीज निर्मिती करणार आहे. हा प्रचंड मोठा प्रकल्प जो मोदी साहेबांनी अनाऊन्स केला होता त्याचा उल्लेख आज अर्थसंकल्पामध्ये झालाय आणि त्या 1 कोटी घरांमध्ये जास्तीत जास्त घरं आपल्या धाराशिव जिल्ह्यातले आणण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. अर्थसंकल्पाच्या माध्यमातून ज्या विषयांना मोदी साहेबांनी चालना दिली होती, ज्या विषयांमुळे आज भारताची एक वेगळी ओळख जगामध्ये निर्माण झाली आहे, त्या सर्व बाबींच्या बाबतीत ठोस अशी पावलं उचलली गेलेली आहेत. पुढे जायचंय, पुढच्या 25 वर्षामध्ये देशाचा सर्वांगीण विकास कसा करायचा आहे या बाबतीमध्ये स्पष्ट संदेश आजच्या अर्थसंकल्पातून मिळालेत. आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की कोणाच्या भूलथापांना बळी न पडता आपण समजून घ्या की अर्थसंकल्पामध्ये नेमकं आपल्या जिल्ह्यासाठी काय दिलंय, आपल्यासाठी काय दिलंय आणि जे काही आपल्याला दिलंय, ज्या काही वेगवेगळ्या लाभाच्या योजना आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मदत करण्यासाठी जी प्रक्रिया होतीये, विकास कामांना निधी देऊन जी चालना मिळते ती जरूर आपण समजून घ्यावी. कुठल्या विषयाच्या बाबतीमध्ये आपले काही ठराविक प्रश्न असतील, काही अडचणी असतील, काही सूचना असतील तर जरूर आपण कमेंट्समध्ये मांडाव्या. या Facebook लाईव्हवरती आपण आला त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद. शुभेच्छा आपल्या सर्वांना.